नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बत्तीस चेस्टमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज शिवला आहे आणि बॅक साईड हुक शिवले, तर तुम्ही पाहू शकतात नॉर्मल पद्धतीने आपण गोल गळा घेतला आहे आणि कस्टमरच्या आवडीनुसार आपण त्याला लेस बसवली आणि ही लेस बसवली ही आपण मशीनवर बसवली, हातावर बसवली नाही. मशीनवर आपण सिंगल दाब लावला तर सुंदर पद्धतीने ही लेस बसवण्यात येते आणि अजिबात मणी वगैरे अजिबात फुटत नाही. तर तुम्ही पाहू शकता त्याची फिनिशिंग किती सुंदर आली. ब्लाऊजची कटिंग आपण पुढं पूर्ण दिली, तर कटिंग पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो गळा आला हा पूर्ण रेडीमेड गळा होता, तर आपण त्यानुसारच याला गळ्याला आकार दिला आणि प्रिन्सेस कट घेतला आहे. तर कटिंगमध्ये एकदम सविस्तर माहिती आहे, कटिंग व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण दाखवणार आहोत बत्तीस साईजमध्ये अगोदर आपण पेपर कटिंग केलेली, तोच पेपर ठेवून आपण अस्तरवर कटिंग केली. आता मेन फॅब्रिकवर कटिंग करायची. तर मग कशा पद्धतीने कटिंग करते मी तुम्हाला दाखवते. का हा ब्लाऊज मी कटिंग केलेला प्रिन्सेसमध्ये आपल्याला बॅक साईड हुक आहेत आणि फ्रंट साईड डिझाईन होती नेकला, तर आपल्याला त्यानुसार हा ब्लाऊज कट करायचा आहे. तर आपण बघूयात कशा पद्धतीने हा ब्लाऊज कट केला पाहिजे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. अशा पद्धतीने ब्लाऊज आहे आणि बाहीला ही लेस आली, तर आपल्याला ही पाठीला म्हणजे कमरेला लेस घ्यायची आणि कस्टमरला बाही डिझाईनची आहे, तर कशी डिझाईनची आहे मी तुम्हाला ब्लाऊज झाल्याच्या नंतर दाखवते. सगळ्यात अगोदर आपण नेक कटिंग करू. तर कधी पण नेक कटिंग करताना ही दोन्ही बॉर्डर एकसारखी आहे का नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. बघू शकता तुम्ही, खालीवर अजिबात व्हायला नको आहे. आपला जो मधला जो सेंटर आहे तर हा अजिबात मागं पुढं व्हायला नको, त्याने काय होतं फिटिंग व्यवस्थित येणार नाही आणि ब्लाऊज पूर्ण प्रॉब्लेममध्ये येऊन जाईल. तर मग मी अगोदर हे टाकून घेतलं. आता जो आपला फ्रंट भाग आहे हा, तर मी याला फोल्ड करून घेते. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला याच्यापासून फक्त अर्धा इंच वरती शोल्डर जोडण्यापुरताच कपडा पाहिजे, जास्त नको आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला हे माप टाकून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात अर्धा इंचावरच आपण जास्त घेतले, लक्ष देऊन बघा. आता आपण याची कटिंग करू. थोडंसं बाजूला जरी कटिंग केली तरी चालतंय, कारण आपल्याला स्टिच झाल्याच्या नंतर आपण वरचा उरलेला सगळं काढून टाकतोय कपडा. आता हा झाला आपला फ्रंट भाग. त्याच्या शेजारी जे कपडा उरतोय त्याच्यामध्ये आपण दुसरा पार्ट ठेवूया.
आणि याची आपण कटिंग करू. एकदम सिंपल पद्धत आहे कटिंगची, पण अजिबात कपडा वेस्टच जाणार नाही. आणि आपल्याला जी बाही कटिंग करायची, अम्ब्रेला बाही आहे, तर त्याला कपडा जास्त लागतो, तर त्याची कटिंग पण तुम्ही नक्कीच बघा. बघू शकतात हा आपला फ्रंट भाग. आता आपला आला पाठीचा भाग. तर आता पाठीचा भाग काढताना आपण डायरेक्ट ओपन साईडने जरी कट केला तरी चालते, कारण बॅक साईड हुक आहे, तर त्याच्यामुळं आपण डायरेक्ट तसाच कट करू. आपल्याला मग बंद बाजू किंवा बंदच बाजू लागते असं काही नाही, आपण ओपन बाजू पण आपल्याकडून ठेवू शकतो. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा भाग ठेवलाय आणि याची आपण कटिंग केली. कमी वेळामध्ये झालेली ही कटिंग आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.